महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण महाराष्ट्र क्रांती न्यूज इम्पॅक्ट बांधकाम विभागाने घेतली बातमीची दखल. आठंबे अपघात वळणावर केल्या उपाययोजना. कळवण नाशिक मार्गावरील आठंबे गावाजवळील धोकादायक वळणावर नुकताच मालवाहू ट्रकचा भीषण अपघात झाला होता. या अपघाताची सविस्तर बातमी महाराष्ट्र क्रांती न्यूजने प्रसारित केल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ याची दखल घेतली. आज दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन अपघात प्रवण वळणावर विविध सुरक्षात्मक उपाययोजना सुरू केल्या आहेत. यात वळणावर चेतावणी फलक, प्रतिबंधक चिन्हे तसेच रस्ता समतल करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. या तत्पर कारवाईमुळे स्थानिक ग्रामस्थ आणि वाहन चालकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि महाराष्ट्र क्रांती न्यूजचे त्वरित कृतीसाठी आभार मानले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.